आपले स्वागत. हिंदीच्या मुद्द्यावर उद्या होणाऱ्या सभेची ठाकरेंच्या शिवसेनेकडून जोरदार तयारी सुरू आहे. sanjay raut, Deepak पवारांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. अभिनेत्री chinmayee sumeet देखील या बैठकीला उपस्थित होती. उद्या सभा आणि त्रिभाषा सूत्र सांगणाऱ्या जी आरची होळी केली जाणार आहे. मराठी भाषा समन्वय समितीचे पदाधिकारी देखील यावेळी मातोश्रीवर उपस्थित होते.
या दोन्ही कार्यक्रमांची आम्ही सर्व राजकीय पक्षांना आमंत्रणं दिलेली होती. त्यानुसार सर्वात पहिल्यांदा आम्हाला जो प्रतिसाद मिळाला तो congress पक्षाकडून मिळाला आणि त्याच्यानंतरचा जो दुसरा प्रतिसाद मिळाला तो uddhav thackeray यांच्याकडून मिळाला आणि त्यांनी मान्य केलं की ते आमच्या बरोबर आहेत. अ, काँग्रेसने सुद्धा मान्य केलं की ते आमच्या बरोबर आहेत या आंदोलनामध्ये. अ, बाकीचेही अनेक राजकीय पक्ष आमच्या बरोबर आहेत आणि मला वाटतं बऱ्याच दिवसांनी असं होतंय की पूर्ण जनता आणि राजकीय पक्ष अ, समविचारी अ, हे एकत्र येऊन एखाद्या आंदोलनाला उभे राहत आहेत. तर अ, त्याचीच रूपरेषा उद्याच्या कार्यक्रमाची काय असेल याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठीची आजची मीटिंग होती.
congress, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे, माकप, भाकप या पक्षाने आम्हाला पहिल्यांदा पाठिंबा दिला. इतरही सगळे जे maharashtra तले राजकीय पक्ष आहेत, अगदी महायुतीतले जे सत्तेत असलेले पक्ष आहेत, यांना सुद्धा आम्ही उद्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थितीचं आमंत्रण दिलेलं आहे. आणि पहिला जो कार्यक्रम आम्ही करतोय तो सहा एप्रिल दोन हजार पंचवीस, सतरा जून दोन हजार पंचवीसचे हिंदीच्या सक्तीचे, तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा जो शासन निर्णय दोन्ही आहेत त्यांची होळी करणं आणि सहा जून दोन हजार पंचवीसचं राहुल रेखावार यांच्या सहीचं एन सी आर टीची पुस्तकं balbharati ने घेऊन balbharati चं अंतिमतः गोडाऊन बनवण्यात.